शेतकरी मित्रांनो, आपण वेंडर संदर्भात असोत किंवा सोलारच्या इतरही माहितीविषयी वारंवार अपडेट देत आहेत. मी 2 दिवसापूर्वी मागं व्हिडिओ टाकत आलो की वेंडर ॲड होणार आहेत म्हणून. आज मित्रांनो वेंडर लिस्टमध्ये शक्ती पंप आणि GK energy वगैरे ह्या कंपन्या सगळ्या ॲड झालेल्या आहेत. तुम्ही जेही शेतकरी बांधव आता वेंडरच्या प्रतीक्षेत असतील पैसे भरून, त्यांच्यासाठी जे आहे ते आता जवळपास याच्यामध्ये एक पुन्हा 7-8 कंपन्या ऑनबोर्ड झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये अक्षया आहे, CRI pump आहे, क्रॉम्प्टन आहे, इलेक्ट्रा आहे, GK energy आहे, जुना आहे, कोसोल आहे, KSB आहे, त्याच्यानंतर ओसवाल आहे, त्याच्यानंतर रोटोमॅक आहे आणि शक्ती पंपसुद्धा जे आहे ते ऑनबोर्ड झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही वेबसाईटवर जाऊन जे आहे ते त्या ठिकाणावर तुमची जी काही वेंडर आहे त्या वेंडरची निवड करू शकता आणि अशाच वेंडर संदर्भातल्या किंवा मग इतरही सोलार माहितीविषयी तुम्हाला अपडेटसाठी, लवकरात लवकर अपडेटसाठी जे काही आहे ते आपलं महायोजना दूतचं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल तर मला फॉलो करा. धन्यवाद.